नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण आहोत विरारमध्ये. तर विरार आर टी ओमध्ये आर टी ओ अधिकाऱ्यांचा एक मोठा घोटाळा चाललेला असतो. रिक्षा टॅक्सीचं मीटर हे चालू स्थितीतच लागतं, पण हे आर टी ओ अधिकारी मीटरची टेस्ट न घेता फिटनेस नूतनीकरणच्या वेळी म्हणजे रिक्षा टॅक्सी पासिंगच्या वेळी मीटरची सुद्धा टेस्ट घ्यायची असते आणि हे अधिकारी चार पाचशे रुपये गुरु लोकांच्याकडं खाऊन मीटरची टेस्ट घेतली जात नाही. अशा दोषी अधिकाऱ्यावरती निलंबनासारखी कारवाई करा म्हणून हा लफडा विरारच्या आर टी ओचा मंत्रालयात गेलेला आहे. हे दोषी अधिकारी आहेत. एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी सत्तर हजारापर्यंत लाच घेतो, पैसे गोळा करतो आणि ह्यांनी एक समांतर गुरुच्या माध्यमातून व्यवस्था निर्माण केलेली आहे. कुठलंही काम पैसा टाक, दक्षिणा चल पुढे. आणि आर टी ओमधले कर्मचारी सुद्धा बिंदास बोलतात, हे पेपर कुणाचे आहेत. जर स्वतः कोण एखादी व्यक्ती गेली तर त्याला म्हणतात दलालाचं नाव काय, कोणाकडे पेपर the less. इथेपर्यंत आर टी ओ अधिकारी कर्मचारी डॅम्बीस पैसे खाण्यासाठी झालेले आहेत. रिक्षा टॅक्सीचा मीटर हे चालू स्थितीतच लागतं, परंतु आर टी ओच्या गलथान कारभारामुळं, पैसे खाण्यामुळं इथं मीटरच्या टेस्ट घेतल्या नाहीत. तर ह्या घोटाळ्याची लव चौकशी करा आणि विरारमधील दोषी आर टी ओ इन्स्पेक्टरवरती जे रिक्षा टॅक्सी पासिंग करतात आणि मीटर पास न करता, न त्याची टेस्ट घेता फिटनेस नूतनीकरण करतात, अशा दोषी अधिकाऱ्यावरती निलंबनासारखी कारवाई करा म्हणून हे पत्र आम्ही आता मंत्रालयात दिलेलं आहे.
अभी जो आपने दिया ना, वो खाली मीटर सही है क्या है, खराब है क्या है क्या है, उससे लेना है.
चौकशी झालीच पाहिजे. धन्यवाद.
मीटर मेरा व्यवस्थित है, ड्राइवर.